चला. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी उद्या आहे, त्याच्या आजच सर्वांना शुभेच्छा. आज आपल्या गावातून आपली जी रायगड जिल्हा परिषद शाळा आहे ना, त्या लहान मुलांच्याच आषाढी एकादशी निमित्तानं दिंडी जात आहे. आपण चला जाऊ आता बघायला.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण रूप पाहता सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हे तो हा माधव बरवा, तो हा मातांची गोडी, बोला बहुत सुकृतांची गोडी, बहुत सुकृतांची.
गुंड्या आलो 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 आलो.
हे म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा म्हणून विठ्ठले बोला बोला, म्हणून विठ्ठले आवडी आवडी, तो हा विठ्ठल बर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल.
हा विठ्ठल आ
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम.
राम तुकाराम होली. हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हे तुकाराम तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली, हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. हे टाल वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा. हे टाल वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा. हे ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. हे ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. हे ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. हा ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल. माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. हे माऊली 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 ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
पाणी बघा हो खाली.
हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी जाऊन आणला.
ए देवाने डाव मांडिला, या विष्णूने डाव मांडिला, ए चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. ज्ञानोबाची पालखी निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
माझ्या मना मुलीच नव्हतं रे काना, माझ्या मना तुझ्यासाठी काना रे तुझ्यासाठी आले वना.
थांबा थांबा.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
सासू आणि सासरा तो तिसरा. ए, उद्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा.
ए, उद्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा.
तू ये रे बा विठ्ठला.
बघा मित्रांनो, दिंडी लहान पोरांची पण समस्त गावकरी, वरिष्ठ मंडळी आणि तरुण मंडळी पण जमा झालीत बघा. जे हाच खरा धर्तीवरचा स्वर्ग आहे. हो नीलम वहिनी, पार्टनर मस्त आहे. हे बाजवा बाजवा
हे खेळ फुगडी राधे खेळ फुगडी, हे हे खेळ फुगडी राधे खेळ फुगडी, हे खेळ फुगडी राधे खेळ फुगडी, वा खेळ फुगडी राधे खेळ फुगडी,
राणी, ए बाद बाद बाद.
हे खेळ फुगडी राधे खेळ फुगडी, खेळ फुगडी राधे खेळ फुगडी. चला हे हरलेला बंद झालेला बाचा बाजूला. मुलांसाठी शंभर रुपये खाऊसाठी दिलेले आहेत. धन्यवाद धन्यवाद. चला शेवटचा एक अभंग अभंग होईल आणि मग आपण पालखी आपली उतरवणार आहोत. हा ज्ञानेश्वरा ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा ओम नमो श्री गुरु ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा. हे निवृत्ती हे सोपाना हे ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री गुरु ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. हा ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ए तुकाराम तुकाराम माऊली तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की जय, सब साधु संतन की जय.
तुकाराम भगवान की जय, की की जय, जय.
वासुदेव हरी वासुदेव हरी.
वासुदेव हरी वा.
विद्यार्थी, सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केलं. विशेष म्हणजे मी पकवाजवाल्यांचे अगोदर ऋण व्यक्त करतो, कारण पकवाज वाजवणं काही सोपं काम नाही, परंतु अख्ख्या सर्व दिंडीवर ज्यांनी पकवाज वाजवायचं काम केलेलं आहे त्या भाऊंचं आणि सर्व आपण वारकरी याच्यामध्ये सहभागी झाल्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. सर्वांची चहाची आणि नाश्त्याची सोय केलेली आहे. वर्गामध्ये बसायचं आहे सगळ्यांनी आणि चहा नाश्ता घेता यायचा आणि मगच घरी जायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं धन्यवाद.
चला मंदिरात चला सगळे, आपल्या शाळेमध्ये चला.
शाळेमध्ये.